नमस्कार मित्रांनो, दिवस उजाडला आणि आमच्या रोजच्या दिवसाची सुरुवात झाली बघा. आता म्हणलं पिऊया चहा आणि जाऊया वैरणीला. जाता जाता काशीलिंग बिरोबाचं दर्शन घेतलं आणि म्हणलं असाच वरदहस्त राहून दे माझ्या शिरावर, आणि गेलो फडात. तोवर नवरदेव अभिजित पिन आला होता. जरा लगीन ठरल्यापासून जास्तच काम करतोय बघा. मालकानं सांगितलं बी व्यवस्थित मारायचं. तोवर आला बघा नाश्ता. एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्ये पण सुख मिळणार नाही, ते आमच्या शेतकऱ्याच्या रानात आहे बघा. दोन घास का ना बघा कसं पळीनच चालू गेले. हां हां. तर म्हणलं आता जाव्या घरला. तर काय वाटत नितीन गाठ पडला. त्यानं हाक मारली, गेलो त्याच्या शेडत. त्या अलीकडे जरा लांब लांबच पळतोय. कशा आहेत बघा नियोजन त्याचं, राधा हौसा आणि ही बघा शांता. कशा आहेत, वाघाला तोडच नाही हो. तर म्हणलं आता जातो बाबा घरला, कामावर जायचं आहे. गेलो घरला आणि मस्तपैकी आंघोळ केली, कपडे घातलेत आणि म्हणलं श्रीमंत बाप्पाचं दर्शन घेऊया मस्तपैकी. घेतलं गणपती बाप्पाचं दर्शन, गणपती बाप्पा मोरया म्हणलं. तर का गाडीनं हाक दिली, मालक कामावर जायचं आहे का नाही, का विसरलाय जा, चला की लवकर. गेलो कामावर, काम चालू केलं. तर आला बघा अभिजितचा फोन.
बोल की बाबा, किती वाजता? 7 वाजता येतो की. येणार, येणार, येणार की येतो.
तर म्हणला संध्याकाळी यायला लागते हळदीला. तर लग्न समारंभ म्हणलं की अशा गोष्टी घरातील पाहुणे मंडळी, मित्रमंडळी एकत्र येऊन आनंद साजरा केला जाणारा कार्यक्रम आहे बघा. कसा आहे बघा, पाऊसच नुसता. तर दुसऱ्या दिवशी म्हटलं जाऊया डायरेक्ट लग्नालाच. गेलो डायरेक्ट लग्नाला. तर का बघा मित्र, जवळचेच मित्र बसल्यात बघा. अक्षताच टायमिंग झाली तिकडं, तर का बसल्यात. कशी आहे वाघाची एंट्री? हां हां बंडा. तर म्हटलं आता फोटोशूट घेऊया. लग्न म्हटलं की वरात आलीच. साऊंड सांगितला होता विराट ऑडिओचा. एवढा जोरात म्हटल्यावर पोरं काय तटत्यात होय. तर कुमार कोणीकडं आला, मला उचललं म्हणल्यावर आता त्याला नाराज करून नाही चालणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.